नगर मनमाड महामार्ग रस्त्याच्या संथगती कामावर तनपुरेंचा संताप, आठवडा दुरुस्ती न झाल्यास चक्काजामचा इशारा. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी व शिंगणापूर या जागतिक कीर्तीच्या देवस्थानांच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने वाहनचालक आणि नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. प्रशासन आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे नागरिक त्रस्त झाले असून येत्या आठवडाभरात दुरुस्तीचे काम सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचे चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळी सुमारे अकराच्या सुमारास माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी नगर मनमाड रस्त्यावरील खड्ड्यांची पाहणी करत प्रशासन आणि ठेकेदाराविरोधात अनोखा निषेध नोंदवला. रस्त्यावरील साचलेल्या पाण्यात कागदी होड्या सोलून त्यांनी प्रतिकात्मक आंदोलन केले. यावेळी त्यांनी संबंधित अधिकारी स्वामी यांना दूरध्वनीवरून सुनावत प्रश्नांचा भडीमार केला. रस्त्याचे काम सुरू का होत नाही? नागरिकांना किती वेळा आंदोलन करावे लागणार? प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का? अशा थेट सवालांनी तनपुरे यांनी संताप व्यक्त केला. तनपुरे पुढे म्हणाले, जुने बसस्थानक ते कॉलेज रोडपर्यंत रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की शालेय विद्यार्थी, दूध उत्पादक, नोकरदार आणि व्यापाऱ्यांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. महिला भगिनींना तर रस्ता ओलांडतानाही भीती वाटते. या रस्त्याची तात्काळ डागडुजी झाली नाही तर राहुरी शहरातील जिजाऊ चौकात मोठ्या प्रमाणावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. या आंदोलनवेळी माजी नगरसेवक सागर तनपुरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेंद्र बोरकर, रवींद्र आहेर, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, नामदेव पवार, रवींद्र तनपुरे, धनंजय म्हसे, मयूर बोरकर, अमर पवार, एकनाथ बडे, दादाभाऊ रोकडे, विजय उंडे, प्रकाश तनपुरे, छोटू आहेर, गणेश ठोकडे, रवींद्र जगताप, रफिक शेख, ज्ञानेश्वर जगधने, युसुफ बागवान, गणेश पोहकडे, सचिन वराळे, सचिन तनपुरे आदींसह नागरिक, व्यापारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ.
केला आणि अवजड वाहतूक या रस्त्यावरची बंद झाली. त्याच्या अगोदर आपल्या सर्वांना माहीत असेल की जवळपास रोज एक मृत्यू या रस्त्यावरती झालेला आहे. अवजड वाहतूक बंद झाल्यामुळं कमीत कमी जीवितहानी पुढची टळली, नाही तर कदाचित आणखीन आठ दहा जीव या परिसरातले गेले असते. अवजड वाहतूक बंद झाल्यामुळं तो तरी जीवितहानी झालेली नाही. पण मात्र आता पुढचा प्रश्न जो आहे, या कपाऱ्या मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. डांबर रस्ता मोटरसायकलवाल्यांना हे करता येत नाही, ते गाडी घालता येत नाही. म्हणून मी सांगितलं की
ते उडी चाला ना रस्त्यावर दादा.
आम्ही बुधवार एक हे आम्ही राहुरी शहरामध्ये जमलो.